अक्राणी मनसेच्या प्रयत्नाला यश, धडगाव शहरातील खड्डे भरले. धडगाव शहरातील बसस्थानक प्रवेशद्वार आणि मोलगी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे तयार झाले होते. त्यामुळे वाहनधारकांना वाहने काढताना चांगलीच कसरत करावी लागत होती. खड्ड्यामुळे अनेक वेळा या ठिकाणी अपघात देखील झाले होते. वारंवार रस्ता दुरुस्तीसाठी तक्रार करून देखील रस्ता दुरुस्ती करण्यात येत नव्हती. मनसे धडगावच्या वतीने शहर खड्डेमुक्त करावे या मागणीसाठी शहरातील मुख्य रस्त्यावर बसस्थानकासमोर आंदोलन करण्यात आले. त्याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आंदोलनाच्या ठिकाणी आले व सदर रस्ते हे लवकरात लवकर खड्डे बुजवून रस्ता दुरुस्ती करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन हे मागे घेण्यात आले. तात्पुरत्या स्वरूपात या खड्ड्यांमध्ये माती भरून हे खड्डे बुजवण्यात आले. मात्र धडगाव शहरातील वाहनधारकांना कायमस्वरूपी दुरुस्तीची प्रतीक्षा कायम आहे. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.
सार्वजनिक बांधकाम विभाग धडगाव क्रमांक 1 अंतर्गत इथं आलेलो आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रात धडगाव मुलगी हा रस्ता आहे. धडगाव नगर परिषद अंतर्गत असलेला 2 वर्षापूर्वी या रस्त्यावर धडगाव नगर परिषद अंतर्गत काम करण्यात आलेलं होतं. सदर कामाची DLP हे मे महिन्यात संपलेली असून त्यानंतर तो रस्ता परत आपल्या PWD खात्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि त्या खात्यावर आता आपल्या विभागामार्फत MC अंतर्गत यावर काम टाकण्यात आलेलं आहे. सदर काम पाऊस उघडल्यापासून गेल्या 3-4 दिवसात पूर्ण करून आपल्याला तसं अहवाल सादर करण्यात येईल.